असं का बसलाय मग?
बसलो तुझ्याकडेच बघत, असं का बसलो म्हणजे काय?
माझ्याकडे बसायला आला नाही इथं, गवत वाढलं ते काढायला आलोय.
तुला कशाला आणले ती सांग.
मला कशाला आणलं नाही, दोघं कशाला आलोय? तुम्ही बसायला आणि मी काम करायला होय. हुशार आहे की लय. पळा मग.
एवढा मोठा पाऊस पडलाय,
मी पण मी पण बसतात, मला बघता येत नाही का रानाकडे बसून?
रानाकडे बघायला नको.
सांगा लागलाय.
पोरगीला सोडलंय तिकडं, लेकरू फिरायला लागले माझा वाना वाना आहे ना का तिथं. मी लेकराला घेतो आणि बसतो इथं, तू तर काम कर
मी घेते लेकराला, तुम्ही करा काम. हुशार आहे लय.
आहे ना का तिथं. ये इकडं पडशील बाळा तू. पोरगी आहे माझ्याकडे शांत बसली आहे ना का तिथं.
पडशील बाळा. काय नाही, मी पण बसणार आहे त्याकडे, पुरलं मीच घेऊन बस. आणि मग आपासून राब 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 ती आपण बसलाय निवांत.
हम्म
काय गोष्ट सांगायला काय? होय होय, मगापासून
अगं पोरगीला घेऊन बसतो की मी.
पोरगी नको म्हणाले तुमच्याकडं, द्या इकडं. एक माझं बबल माझ सोन. उठा लागा भेगी भेगी आम्हाला.
काय होत काय लागायचं नाही कामाला बेगी बेगी म्हणून.
काय लागायचं नाही माई, लागायचं लवकर उठा.
हम्म नाही ना, मी बसणार आहे शांत.
हा उठा.
मी आता जेवणार आहे आणि झोपणार आहे तिथं, नाही तर इकडे झाडाखाली.
काय झाडाखाली मिडाखाली काय कसं मला काय माहित नाही. एवढं काढाय मी तिकडं एवढं सगळं काढले मी, तुम्ही एवढं काढा की जरा एक पाच.
हा हा हो एक पाच.
उठा. काय
उघड डोकं खावत जायचं नको बिना कामाचं.
ती मला काय माहित नाही. जा, मी चालली तिकडे बसायला. बसा बसा एकटा चालले मी, करा नाही तर बसा.
कुठं चालली तू बसायला?
करा काम लवकर लवकर तुम्ही.
कोणी करा जा त्या पोरीला आणि इकडं तू तू बस.
आ उठून येऊ नका, काय मी सांगायला लागले तुम्हाला गपचूप काम करा म्हणते.
मी पण लय काम केले,
आ मला माहित नाही, घरी गेला मी सांगत असे सासू सासऱ्याला काय काम बिम केलं नाही म्हणते तुम्ही शेतात लेकराला घेऊन बसल्या लेकराचं नाव.
सांगे मग. हा तिथं आंबा खात बसती की तू तावून.
पार तिकडलं तिकडलं गवत काढलं मी तरी आपण निवांत बसलाय.
हा किती काढले तू?
काय ते बघा बरं सगळं तेवढं रान मोकळं केलं की.
केलं शहाणे की सांगणारी डोकं बिकं काय दिलं का नाही देवान जरा.
हा आंबा वा वा, चोर ते चोर उलट शिरजोर काय
हम्म हुशार राहिले.
हुशारा बिशारा का म्हणायचं नाही. भिगी भिगी ती काढा तेवढं गवत सगळं उडावरा
कोणी काढा तू सांग. हं काढा कोणी?
तुम्ही.
तुझं नाही का इच्छा नको का तुला एक
इच्छा माझ्या इच्छाचं केलंय की मी सगळं, तुम्हीच करायचं आता, मला काय माहिती नाही.
खात नाही का? दोन टायमाला खाते की.
आता तुम्ही चार टाइम खाताय तेव्हा माझे दोन टाइमच काढताय.
हम्म बघ मग मी कशी भांडते
पप्पा कट्टी म्हणायला लागले लेकरू तुम्हाला म्हणाले पप्पा कट्टी
तुला, म्हणते तुला कळलं का?
तुम्हाला म्हणते.
उगं डोकं खाती आणि ते लेकराला माझ्या इकडे आहे ना कधी तू.
सकाळपासून आले ना आम्हाला करता आबाळ आले डोक्यावर, ती कळत नाही वय.
हम्म हम्म
दे इकडं लाग का मला चल कधी जाऊ आपण जाऊन बसूया तिकडं.
कुठं जायचं नाही तर बसायचं तू. कुठं चालले तू?
तेवढं गवत काढा, मी एवढं मोठं काढलं ना.
हा हा गेल्या आठवड्यात आधी ट्रॅक्टर लावला भाड्यानं, मी सगळं नीट करून घेतलंय माहितीये ना. या आठवड्यात पैशाची अडचण आहे म्हणून इकडचं सगळं नीट करायला.
ते दोघं मिळून करायचंय, मी एकटीनं नाही.
हम्म. हम्म.
बळजबरी लेकराला घेऊन आले शेतात काम करायला, म्हणजे आपण घेऊन बसायचं आणि दुसऱ्याला मारायचं इथं शेतात काम करून.
हम्म. अय दिदू, काय मम्मी म्हणते ती मिठोबर तू एकदा डोकं खायला लागली मम्मी तुझी. दोघाला पण नेणार आहे घरी सोडणार आहे.
सोडा आणि तुम्ही एकटे येऊन रानात काम करा.
हा आम्ही बसतो घरात निवांत, तुम्ही या रिक्षा नाही.
हं, काय गरज नाही रिक्षाने यायची आम्हाला, त्या गाडीच्या आहे आम्ही जातो कसं रेड वाकडं.
जावा जा जा, करू आमच्या आम्ही कसं पण.
चला लवकर.
काय चला लवकर. टुक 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 भांडण बिंडण करायला लागली का आता तू?
हे गवत काढत भांडण करणार शेतातलं गवत काढा सगळं. मी काढलंय, आता तुमचा हिस्सा राहिलाय.